मित्रांनो, साडेआठ वाजलेले, पण आज काहीच गर्दी नाही. आवकीमध्ये भरपूर प्रमाणात घट झालेली मित्रांनो आज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, सकाळची वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, साडेआठ वाजलेले, पण आज काहीच गर्दी नाही. आवकीमध्ये भरपूर प्रमाणात घट झालेली मित्रांनो आज. ग्राउंड पण मोकळे आज आणि इथे एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन पिकअपची लागलेली आहे. दोन नंबरच्या शेडमध्ये दोन्ही लाईन ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. म्हणजे जवळपास आजची आवक जर बघितली तर आज चारशे पर्यंतचीच आवक झालेली मित्रांनो आज सकाळच्या मार्केटला. आज अचानक आवकमध्ये घट झालेली. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण सकाळ व दुपार दोन्ही मार्केट कव्हर करत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की कनेक्ट व्हा आणि शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचा बाजारभाव जाणून घेऊ. मित्रांनो, आज लिलाव हा दोन नंबरच्या लाईनपासून चालू केलेला आहे पिकअपचा. काय भाव गेले काका हे कांदे?
हा गेला ना बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस. कुठला कांदा हो आपला?
ठीक आहे ना.
सुक्या ना. बियाणं कोणतं येतं?
बियाणं नाही सांगता येत आता ते काय.
बरं, बाराशे एकवीस.
हा.
बरं, हा किती गेला हो काका? बाराशे रुपये गेलेला. कोणतं बियाणं आहे?
बियाणं रेड फोर.
Red four. कुठला आहे मला आपला?
देवपूरचा कलर डाऊन होऊन गेला.
कलर डाऊन झाला.
खराब झाला.
चाळीमध्ये साठवलेला आहे का?
हो.
खराब झाले का चाळीत?
हो, पहिल्यांदा खराब झालं, नाही लय भारी निघाले रेड फोर.
बरं बरं. रेड फोर बियाणं शक्यतो खराब होत नाही कांदा, पण तुमचा झाला यावेळेस.
होत नाही, होत नाही. यंदा प्रॉब्लेम आला पावसामुळं.
बरं, बाराशे रुपये गेलेला.
बारा पावसामुळं.
पावसामुळे गारवा होता वातावरणात. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. किती गेले होय?
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. कुठला माल आपला? नांदूर मधमेश्वर. चौदाशे रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं काका याचं?
बियाणं नाही सांगते.
बरं, चौदाशे रुपये. किती माल आहे घरी?
काय जाऊ दे, दोन तीन गाड्या.
दोन तीन गाड्या. बरं, चौदाशे रुपये गेलेले आहे. आपले किती गेले काका हे? पंधराशे तीन रुपये. One thousand five hundred three rupees. Super quality, सात पासष्ट एम एम. पंधराशे सहा का? बरं, पंधराशे सहा. One thousand five hundred six rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं? बरं, किती गेले? तेराशे. कुठला माल हो? नांदूर मधमेश्वरचा माल आहे, तेराशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं. गेले काका हे? लिहू राहिले अजून. बर, अकराशे सत्तर. One thousand one hundred seventy rupees. अकराशे सत्तर गेलेले. डॅमेज हलकासा. काय भाव गेले हो? किती जायले?
आठशे एक रुपये.
आठशे आठशे एक रुपये. बर, चालेल. किती गेले काका हे?
तेराशे पस्तीस.
तेराशे पस्तीस का? बरं, तेराशे पस्तीस रुपये.
काय आपलं नाद नाही करायचं.
दावसवाडीचा माल आहे. तेराशे पस्तीस. One thousand three hundred thirty five. बियाणं कोणतं होतं?
बर, तेराशे पस्तीस. काय भाव गेले हो? किती गेले? तेराशे एकवीस. बर, पावती बघू शकता. One thousand three hundred twenty one rupees. मांगी तुंगीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं? घरगुती का? बरं, किती माल आहे घरी? एक दोन ट्रॅक्टर. चाळीस साठवलेला आहे का माल? खराब काही खराब झालेला आहे का नाही? चांगला आहे ना मग? बरं, तेराशे एकवीस रुपये. किती गेले होय? किती गेले? अकराशे तेहतीस. बर, अकराशे तेहतीस. डॅमेज आहे. अकराशे तेहतीस गेले. साखरेचा माल आहे का आपला? बर, अकराशे तेहतीस. बघू पुढं. किती गेले काका हे? बाराशे पासष्ट गेलेले मित्रांनो, बाराशे पासष्ट. One thousand two hundred sixty five rupees. Super क्वालिटीचा कांदा बघू शकता, साईज कलर चांगला आहे. किती गेले हो? तेराशे एक्कावन्न. कुठला माल आपला? वीरगाव. बियाणं कोणतं होतं हे? येलोरा. चाळीस साठवलेला आहे का माल? खराब झालेला आहे काही? किती प्रमाणात खराब झालेला आहे? पंचवीस टक्के चाळीमध्ये. बर, तेराशे किती गेले म्हटले? तेराशे एक्कावन्न. चाळीस साठवलेला आहे माल मित्रांनो, पंचवीस टक्के खराब झालेला आहे हा. बघू पुढं. गोल्टी किती गेली? आठशे रुपये. कुठली गोल्टी? वडनेर. आठशे रुपये. काय भाव गेले काका हे?
तेराशे एकवीस.
तेराशे एकवीस. कुठला माल आपला?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. तेराशे एकवीस गेलेले. पावती बघू शकता. गोल्टी किती गेली गोल्टी दादा ही?
सव्वा सातशे.
सव्वा सातशे. बर, किती गेले? तेराशे रुपये. कुठला कांदा काका? पचकेश्वर. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. किती माल आहे घरी? पन्नास एक क्विंटल. बर, तेराशे रुपये गेलेले. बघू पुढं. किती गेले गोल्टी? सातशे पच्चीस. बर, काय भाव गेला कांदा?
बाराशे पंचवीस.
कुठला आहे कांदा? मानोरी. बाराशे पंचवीस रुपये. तो याचा.
बियाणं नाही माहिती बघा.
बर, जाऊ दे. किती गेले दादा हे? बाराशे सव्वीस. One thousand two hundred twenty six rupees. Super quality कांदा आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे. साईज पन्नास पंचावन्न, काही पंचेचाळीस प्लस पण आहे. कुठला कांदा आहे आपला? गिरणार आहे. बर, किती गेले काका हे?
बाराशे एक गेला.
बाराशे एक रुपये. One thousand two hundred one rupees. बाराशे एक रुपये. खाद आहे. किती गेली खाद?
चार.
चारशे बावन्न.
चारशे बावन्न. बर, किती गेले काका हे? तेराशे साठ रुपये, one thousand three hundred sixty rupees. कुठला कांदा आपला? कानळद. बियाणं कोणतं होतं हे? बियाणं घरगुती. साठ गेलेला मित्रांनो. हा बघू किती गेले काका हे?
बारा साठ.
बाराशे साठ गेलेले मित्रांनो. पावती पण आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा काका? वडाळी होईल का? बर, बाराशे साठ. किती गेले हो आपले? किती गेले?
बारा एकावन्न.
बारा एकावन्न. कुठला कांदा?
सावसवाडी.
दावचवाडी. बाराशे एक्कावन्न. किती गेले आज?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. बर, बाराशे एक्कावन्न. मित्रांनो आज आवक कमी आहे पण मार्केट देखील कमीच आहे. कालपेक्षा पण आज कमी वाटतंय. किती गेले? बाराशे ऐंशी. बस, सुपर क्वालिटीचा कांदा आहे हा पण बाराशे ऐंशी गेलेला आहे फक्त. आज आवक भरपूर कमी आहे, जवळपास तीनशे ने आवक कमी झालेली आहे, परंतु भाव देखील कमीच आहे आज. बाराशे ऐंशी गेलेला आज. किती गेले आहे? बारा एक्कावन्न. कुठला कांदा आपला? खतवड. बियाणं येलोराचा का?
येलो येलो रते.
बरं, बाराशे एक्कावन्न. किती गेले दादा हे?
अकरा एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, परंतु आज रेट खूप कमी आहे. अकराशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. आज आवक जवळपास तीनशे नगांनी कमी, मार्केट पण कमी.
हा
काल होते का तुम्ही?
नाही, काल नव्हतं.
बरं, किती गेले हो हे? बाराशे सोळा रुपये. काय भाव गेले हो हे? किती गेले? बारा चाळीस. कुठला कांदा आपला? रानवड. बियाणं कोणतं होतं हे?
घरगुती.
घरगुती का? बर, बाराशे चाळीस गेलेले मित्रांनो. रानवडचा कांदा आहे. किती कांदा आहे घरी अजून? दोन्ही गाड्या का? बर, आपले किती गेले दादा?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. मीडियम साईज आहे, चाळीस पंचेचाळीस एम एम ची साईज आहे. कुठला आहे कांदा आपला?
मानोरी.
मानोरी. बरं, उलटी किती गेली हो?
आठशे शहात्तर.
आठशे शहात्तर. बर, खाद किती गेली?
चारशे तीस.
चारशे तीस. बर, किती गेले कांदे आपले?
बाराशे तेहतीस.
बाराशे तेहतीस. कुठला कांदा काका?
वडनेर.
वडनेर. बर, किती गेली का हो? बाराशे साठ. One thousand two hundred sixty rupees. कुठला कांदा आहे?
शिरोड्याचा.
शिरवाडे. बर, बाराशे साठ रुपये. बियाणं कोणतं होतं?
प्रशांत आहे.
प्रशांत. किती कांदा आहे घरी अजून?
जरा शेवट आहे.
शेवट आहे का? बर, बाराशे साठ रुपये.
साईज बघू शकता, पासष्ट सत्तर काही साठ पासष्ट एम एम चे बने.
हा, तेरा एक्क्याऐंशी.
किती गेले होय? तेरा एक्क्याऐंशी. कुठला कांदा आपला?
तामसवाडी.
तामसवाडी. बियाणं माहिती आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं का? बर. किती कांदा आहे घरी?
दोनशे क्विंटल.
दोनशे क्विंटल अजून. बर. आपले किती गेले हो?
आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस. बर. गोल्टी आहे आठशे पंचवीस. Super quality. काय भाव गेले?
बारा पंच्याहत्तर.
बारा पंच्याहत्तर. बर. कुठला आहे कांदा आपला?
ओले.
वन आहे का? बाराशे पंच्याहत्तर. गेले हो? किती? बर, शेतकरी नाही. बारा एकावन्न गेलेले वाटतं. किती गेली गोल्टी? का हो? पावणे आठशे. बर. आपले किती गेले? चौदाशे दोन रुपये. कुठला कांदा?
तारू खेळली.
चारू खेडल्याचा. खाद आहे. किती गेले हो खाद?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. गोल्टी किती गेली होई गोल्टी?
ही सव्वा आठशे.
सव्वा आठशे रुपये. बर. काय भाव गेले माऊली?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर रुपये गेलेले. साईज मीडियम आहे, पण कांद्याची क्वालिटी, किपिंग क्वालिटी चांगली आहे. डबल पत्तीमध्ये तेराशे सत्तर रुपये. पावती बघू शकता. कुठला कांदा? कुंभारीचा.
कुंभारी.
कोणतं बियाणं होतं हे?
अनुराधा.
अनुराधा. बर. किती माल आहे घरी अजून?
एक ट्रॅक्टर.
एक ट्रॅक्टर राहिला. बर, बघू पुढं. किती गेले हे? तेराशे पंचवीस. कुठला कांदा आपला? सावरगाव. तेराशे पंचवीस रुपये. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम पर्यंत साईज. बियाणं कोणतं होतं काका हे? घरगुती. किती गेले गोल्टी? सातशे. काय भाव गेले आपले? बारा बारा बाराशे. बरं, बाराशे रुपये गेलेले. किती गेले काका हे कांदे? तेराशे पाच. कुठला कांदा आपला? हाटनोरे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. बरं, तेराशे पाच रुपये. किती माल शिल्लक आहे घरी?
आहे पण दोन गाडी.
दोन एक गाड्या. बर. भाऊ हे एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस.
कुठले हो?
खेरुडे.
कुठले?
खेरुडे खेरुडे.
खेरोड. बर. कोणता तालुका?
सुलताना.
सुरगाणा. ओके. सुपर क्वालिटीची गोल्टी किती गेली हुई?
ही एक हजार पंचवीस गेली.
एक हजार पंचवीस. कुठली गोल्टी आपली?
ओढा.
ओडा. एक हजार पंचवीस रुपये. आणि कॅरेट चारशे रुपये का?
चारशे रुपये.
चारशे रुपये क्विंटल गेले. आणि हे एक हजार ना? बरं, चांगला माल संपला का? आहे अजून?
नाही, आताशी तर गोल्टी सुरुवात केली.
गोल्टी सुरुवात केली. किती माल आहे घरी अजून?
घरी आहे ना दहा बारा ट्रॅक्टर.
दहा बारा ट्रॅक्टर. बर.
कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. कलर साईज एकदम चांगली आहे. किती गेले काका हे?
चौदाशे एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न. बरं, one thousand four hundred fifty one rupees. शिंदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं हो याचं?
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. बरं, किती कांदा आहे घरी?
अजून आहे चार एक.
चार एक ट्रॅक्टर का? बरं, चौदाशे एक्कावन्न.
बाराशे बारा.
बाराशे बारा. कुठला कांदा आपला?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव. बर, बाराशे बारा रुपये. हा बघू किती गेलाय माऊली हा?
हा गेला तेराशे रुपये.
तेराशे का? कुठला कांदा आहे आपला? लोखंडेवाडी. बर. दादा, किती गेले आज? तेराशे पस्तीस. काल होते ना? काल किती गेले होते?
मागच्या हप्त्यात होते साडे चौदाशे रुपये गेले.
मागच्या साडे चौदाशे. हेच कांदे का?
हेच कांदे.
आज तेराशे ना?
पस्तीस रुपये.
तेराशे पस्तीस. कुठला कांदा आपला?
खेरवाडीचे.
खेरवाडी. बर, तेराशे पस्तीस रुपये. बियाणं घरगुती.
बियाणे घरगुती.
किती माल शिल्लक आहे अजून?
मला आहे शंभर क्विंटल.
शंभर क्विंटल. बर, किती गेले हो?
अकरा पंच्याण्णव.
अकरा पंच्याण्णव. किती गेले आज?
बाराशे बाराशे.
बाराशे रुपये का? काल किती गेले होते?
काल गेले होते ना तेराशे रुपये.
तेराशे रुपये का? बरं, आज आवक कमी आहे, मार्केट पण कमी आहे.
मार्केट कमीचे.
<laughs> किती गेले दादा हे?
गेले बाराशे साठ.
बाराशे साठ का? कुठला कांदा आपला?
बावीस
मालसाणे. बरं, बाराशे साठ. बियाणं कोणतं होतं हे?
कलश.
कलश. ओके, कलश बियाण्यास कांदा आहे. बाराशे साठ रुपये रेट भेटलेला आहे मित्रांनो. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. किती गेले हे?
अकरा एक्क्याऐंशी.
अकरा एक्क्याऐंशी. बरं, अकराशे एक्क्याऐंशी. हलकासा डॅमेज आहे मित्रांनो.